माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे दंगल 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 दंगल।
आपण छोट्या मोठ्या विजयाने हरवून जाणारी माणसं नाही आहे. आज फार मोठा विजय तालुक्याने आपल्याला दिलेला आहे. हा विजय आपल्याला पचवायचा. आज निवडलोय, आता निवडल्यानंतर सुद्धा तेवढ्याच ताकदीने, ज्या ताकदीने आपण काम करत होतो गेल्या अनेक वर्ष, तेवढ्याच ताकदीने लोकांमध्ये आपण काम करत राहू. कारण की आता ही जी कुस्ती झालेली आहे ही कुस्ती आपली जिल्हानी कुस्ती होती. आपले महाराष्ट्र केसरी जिंकणी एवढी ध्यानमा ठेवायची आणि त्यांना करता तयारी अजून करणी पडी. आणि समोरचा पैलवान बी तयारी मा शेतस. माझी तर इच्छा आहे की त्याने परत एकदा आजमावून घ्यावं, परत एकदा येऊन जावं. जी काही पुढची लढाई होईल ती दुरंगी हो, तिरंगी हो, चौरंगी हो का एकास एक हो, प्रत्येक लढाईला लढण्याकरता तुम्ही तुमच्या ताकदीमुळे मी तयार आहे. माझी अजिबात कुठे अडचण नाही, पण मेहनत तर करणी पडी. मेहनत शिवाय व्हावं नाही. प्रत्येकले म्हणजे मी बी दंड बैठका मारसू, पण मना इथल्याच दंड बैठका तुम्ही बी मारण्या पडतील, मला एवढं ध्यान ठेवा.
सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे। दंगल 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 दंगल।